Maharashtra Rain, विजांसह वादळी पावसाची शक्यता. ऑक्टोबर हीटमध्ये तापणाऱ्या महाराष्ट्रात पुन्हा पावसाने हजेरी लावली आहे. ढगाळ हवामानामुळे उकाडा कायम असला तरी उन्हाचा चटका काहीसा कमी होण्यास मदत होणार आहे. आज दिनांक बावीस राज्यात काही ठिकाणी विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा येलो अलर्ट आहे. उर्वरित राज्यात विजांसह पाऊस, ढगाळ हवामान, उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. राज्यात उन्हाची ताप आणि उकाडा कायम असल्याने दुपारच्या वेळी घराबाहेर पडणे तापदायक ठरत आहे. ढगाळ हवामान आणि पावसाने हजेरी लावलेल्या भागात उन्हाचा चटका कमी होता. किमान तापमानात घट होऊ लागल्याने पहाटे गारवा वाढू लागला आहे. मंगळवारी दिनांक एकवीस सकाळपर्यंतच्या चोवीस तासांत सांताक्रूझ येथे पस्तीस पूर्णांक नऊ दशांश अंश सेल्सिअस, रत्नागिरी, ब्रह्मपुरी येथे पस्तीस अंशांपेक्षा अधिक, तर अकोला, जळगाव, अमरावती, डहाणू येथे चौतीस अंशांपेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्या. आज दिनांक बावीस रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सांगली, धाराशिव, लातूर, बुलडाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा येलो अलर्ट आहे. रायगड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह मुख्यतः कोरडे हवामान आणि उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कमी दाबाची क्षेत्रे होणार तीव्र. आग्नेय अरबी समुद्रात लक्षद्वीप, केरळ, दक्षिण कर्नाटकच्या किनाऱ्यालगत ठळक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असून या प्रणालीची तीव्रता वाढत आहे. दक्षिण अंदमान समुद्र आणि परिसरावर ठळक कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली असून तमिळनाडू, आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याकडे येताना या प्रणालीची तीव्रता वाढण्याचे संकेत आहेत. दक्षिण अंदमान समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. राज्यातील पुढील जिल्ह्यांना विजांसह पावसाची शक्यता, येलो अलर्ट. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सांगली, धाराशिव, लातूर, बुलडाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली विजांसह पावसाची शक्यता. रायगड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.